नमस्कार ताई. बालकांना गंभीर आजारांपासून वाचवण्यासाठी लसीकरण हे सर्वात मोठं आणि प्रभावी शस्त्र आहे. तुम्ही घरोघरी जाऊन पालकांचे केलेले समुपदेशन आणि तुमच्या मेहनतीमुळेच आज आपली पिढी सुरक्षित आणि सुदृढ आहे. आज आपण लसीकरणाशी संबंधित गोष्टी पाहणार आहोत. ताई, पूर्ण लसीकरण क्लेम करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे बाळ जन्मल्यापासून ते पूर्ण एक वर्षाचं होईपर्यंत या वयोगटातील पूर्ण लसीकरणासाठी तुम्हाला शंभर रुपये मिळतात आणि यात B C G, penta, polio, rota आणि गोवर रुबेला सोबतच I P V, P C V, J E पहिला डोस आणि जीवनसत्व अ चा पहिला डोस हे सगळं असतं. त्यानंतर एक ते दोन वर्ष या वयोगटातील पूर्ण लसीकरणासाठी तुम्हाला पंच्याहत्तर रुपये मिळतात. यात डी पी टी आणि पोलिओ बूस्टर सोबतच जेईचा दुसरा डोस, गोवर रुबेलाचा दुसरा डोस आणि जीवनसत्व अ चा दुसरा डोस आहे. आता पाहूयात पाच ते सहा वयोगट. या बालकांना डी पी टीचा दुसरा बूस्टर डोस दिल्यास तुम्हाला प्रति बालक पन्नास रुपये मानधन मिळतं. त्यानंतर लसीकरण सत्र. गावातील बाह्य संपर्क लसीकरण सत्रासाठी लाभार्थ्यांना सत्राच्या ठिकाणी आणणं आणि उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दीडशे रुपये प्रति सत्र मोबदला मिळतो. ताई, लसीकरण सत्र यशस्वी करण्यासाठी ए एन एम ताईंकडून ड्यू लिस्ट म्हणजेच अपेक्षित लाभार्थ्यांची यादी वेळेवर घ्या. ज्या बालकांचे लसीकरण मधूनच राहिलं आहे त्यांच्या पालकांना भेटून त्यांचे समुपदेशन करा आणि त्यांना सत्राच्या ठिकाणी नक्की बोलवा. लसीकरण पूर्ण झाल्यावर त्याची नोंद बाळाच्या एम सी पी कार्डवर आणि तुमच्या रजिस्टरमध्ये लगेच करा, जेणेकरून तुमचा क्लेम चुकणार नाही. आशाताई, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपवर शेअर केला तरच आपल्या सर्व आशाताईंचा फायदा होईल. तुमच्या आयुष्यात ज्ञानाची भर पडत प्रगती व्हावी हीच HealthGuruIICareची इच्छा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.